SANGLI जिल्ह्यातील मराठा समाजाच्या वतीनं विवाह सोहळ्याच्या निमित्ताने विविध बंधने पाळण्याचे करण्यात आलं आवाहन. SANGLI जिल्ह्यातील मराठा समाजाच्या वतीनं विवाह सोहळ्याच्या निमित्ताने विविध बंधने पाळण्याचे आवाहन करण्यात आले. विवाह सोहळा हा इव्हेंट न करता घरगुती कार्यक्रम समजून करावा, अनिष्ट प्रथा, रूढी, परंपरा यांना फाटा द्यावा असे आवाहन विविध मराठा संघटनांच्या वतीनं करण्यात आले. मराठा समाज संस्था SANGLI या ठिकाणी मराठा समाजातील विविध संघटना संस्थांची बैठक पार पडली आणि या बैठकीमध्ये पुणे येथे झालेल्या वैष्णवी शशांक हगवणे मृत्यू प्रकरणावर गंभीर चर्चा करण्यात आली. या प्रकरणाचा जाहीर निषेध करण्यात आला आणि यापुढे असे प्रकार पुन्हा घडू नयेत यासाठी मराठा समाजाने स्वतःला काही बंधने घालून घेणे गरजेचं असल्याचं मत व्यक्त करण्यात आलं. या बैठकीत सर्वानुमते एक आचारसंहिता ठरवण्यात आली, ती पुढीलप्रमाणे: मराठा समाजाने लग्न अगदी साधे पद्धतीने करावा, हुंडा घेऊ नका, हुंडा देऊ नका, लग्नापूर्वी प्री वेडिंग करू नका, लग्नात 100 ते 200 लोकांना निमंत्रण द्या, या लग्नात आहेर घेऊ नका आणि देऊ नका, लग्नात पारंपरिक वाद्य असावीत, कर्ज काढून लग्न करू नका, लग्नात दारू पिऊन नाचणाऱ्यांना बंदी करावी, लग्नात वधूवरांच्या आईवडिलांनी आणि भावांनी फेटे बांधावेत, लग्नात भेटवस्तू द्यायची नाही, द्यायचे असतील तर झाड द्या, पुस्तकं द्या, लग्नात जो खर्च येणार आहे त्या रकमेची फिक्स डिपॉझिटची पावती मुलीच्या नावावर करा, लग्न साखरपुडा हळद एकाच दिवशी करावे, लग्नात जेवणापेक्षा 5 पदार्थांपेक्षा जेवणात जास्त पदार्थ नसावेत, आनंद साजरा करा पण इतरांची नक्कल करू नका, कर्ज काढून आपल्या कुटुंबाचा आणि घराचा सन्मान गमावू नका, स्वतःच्या ऐपतीनुसार खर्च करा. कृपया समाजातील प्रत्येक बांधवांनी यावर विचार करावा, स्वतःपासून बदलाची सुरुवात करावी, मराठा समाज आपोआप बदलेल, सामुदायिक विवाह, कोर्ट मॅरेज याचा अवलंब करावा असं आवाहन करण्यात आलं आहे.
मी AD Patil, सकल मराठा समाज SANGLI. आज आम्ही वैष्णवी हगवणेंना श्रद्धांजली वाहून आम्ही प्रथम हगवणे यांचं निषेध व्यक्त करतो आणि मराठा समाजानं त्याचा बोध घेऊन इथून पुढे आपल्यात सुधारणा कराव्यात. ज्या सुधारणा करायच्या आहेत त्या स्वतःपासून सुरुवात कराव्यात. मराठा समाजानं पहिल्यांदा जे काही आपणाला काम करायचं आहे ते हगवणे कुटुंबाचा आदर्श, हगवणे कुटुंबाने जे केलेलं आहे त्याचा आपण थोडा विचार करून आपणाला पुढं काय करायचं आहे हे मी स्वतःपासून सुरुवात करायला पाहिजे. तर मी तेवढंच सांगेन की हुंडा घेऊ नका, हुंडा देऊ नका, लग्नामधला कमीत कमी खर्च करा. पूर्वी सत्यशोधक पद्धतीने विवाह करत होते त्यावेळेला कल्पना हीच होती की कमीत कमी खर्चात 100 लोकात लग्न व्हावीत, तांदळाऐवजी फुलं वापरावीत, म्हणजे मार्केट शेतकऱ्यांनासुद्धा मिळेल, फुलाचं मार्केट तयार होईल. यासाठी शाहू फुले आंबेडकरांनी तांदळाऐवजी फुले वापरा असा त्यावेळेला 135 वर्षापूर्वी संदेश दिलेला होता. तरीसुद्धा अजूनही आपला मराठा समाज झोपलेला आहे. तर मी मराठा समाजांना एवढीच विनंती करेन की आपणाला इथून पुढं लग्नातल्या अनिष्ट रूढी आणि प्रथा म्हणजे रुखवत ही पद्धत पहिल्यांदा बंद झाली पाहिजे. आम्ही त्यासाठी सत्यशोधक चळवळीमार्फत रुखवत हा पुस्तकाचा द्या असं आम्ही लोकांना प्रबोधन करतोय. तर मलाही आता ह्या निमित्तानं हेच सांगायचं आहे, लोकांनी रुखवताची पद्धत बंद करून पुस्तकाचा रुखवत द्यावा. तसंच लग्नामध्ये फेटे बांधणे, सत्कार करणे ह्या पद्धती बंद व्हाव्यात. तसेच सकाळी एकदा लग्न असतं आणि दुपारी एकदा लग्न असतं, ह्या दोन्ही पद्धती बंद कराव्यात. प्री वेडिंग पद्धत बंद करावी. लग्नामध्ये DJ लावण्याची पद्धत बंद करावी. अगदी पारंपरिक वाद्य वाजवून गावदेव करावेत. आणि DJ आज गावदेव ग्रामीण भागामध्ये अगदी गौतमी पाटलाला सुद्धा आणलं जातं गावदेवाला फिरवताना, तर ती पद्धत पहिल्यांदा बंद करावी आणि साध्या पारंपरिक पद्धतीनं गावदेव करावेत. ह्या हगवणे कुटुंबानंतर जे काय घडलेलं आहे याचा विचार आत्मपरीक्षण करण्याची वेळ जी आलेली आहे, त्यासाठी पहिल्यांदा आमचे जे आत्ता इथं संघटनेचे पदाधिकारी आहेत यांनी दुसऱ्याला सांगण्यापेक्षा स्वतःच्या घरातून सुरुवात करावी. मग अंत्येष्टविधीची असेल, लग्नाची असेल, वास्तुशांतीची असेल. आज आम्ही वास्तुशांतीसुद्धा किती मोठ्या प्रमाणात करतोय. तर ह्या तीन गोष्टी ज्या आहेत हे समाज कधी स्वीकारेल? आम्ही जे पदाधिकारी म्हणून मिरवतो ह्यांनी सुरुवात केल्या तरच हे होणार आहे, नाहीतर होणार नाही. मग नुसतंच आम्ही प्रेसला बातम्या देणं आणि ते करणं ह्यात काही फरक पडणार नाही. तर मी आज मुद्दाम सगळ्यांना आवाहन करेन, ज्या ज्या संघटनेत जे जे पदाधिकारी आहेत त्यांनी पहिल्यांदा शपथ घ्यायला पाहिजे, माझ्या मुलीचं मुलाचं लग्न मी 100 मुलात करेन, माझ्या घरातल्या अंत्येष्टविधी 3 दिवसाच्या करेन, घरातली घरातल्या वास्तुशांती मी सत्यशोधक पद्धतीनं करेन आणि मगच तुम्हाला जगाला सांगण्याचा अधिकार आहे. आज जर आपण नुसतंच म्हटलो की हे सगळं करायला पाहिजे, निषेध करायला पाहिजे, आचारसंहिता करायला पाहिजे, बोलणं ठीक आहे, पण प्रत्यक्षात करताना कुणीही पुढं येत नाही. आज मी मुद्दाम सांगतो, मी मराठा समाजामध्ये 10 ते 15 वर्षे काम करतोय. आज आमच्यातलीच काही लोकंसुद्धा पूर्णपणे वृद्धवैकल्यातच अडकलेले आहेत. म्हणतात फक्त, पण लग्न कुणीही साध्या पद्धतीनं करत नाही, कुणीही घरातल्या अंत्येष्टिविधी 3 दिवसात करत नाहीत, कुणीही म्हणजे मी सांगितलं त्यांना की बाबा सत्यनारायण पूजा करू नका, तरी पण लोक करतात. तर ह्या सगळ्या गोष्टी करायच्या असेल तर स्वतःपासून सुरुवात करूया आणि मग आपण जगाला सांगू शकतोय.
Bureau report, SBN Marathi, Sangli.